नमस्कार, आज आपण घडीची चपाती कशी बनवायची व घडीची चपाती लाटण्याचे सहा प्रकार बघूया. त्यामुळे तुमची चपाती आपोआप गोल गरगरीत होईल. कमी तेल वापरूनही चपाती मऊ लुसलुशीत झाली आहे. पीठ कसे मळायचे, चपाती किती भाजायची, बराच वेळ मऊसूत राहण्यासाठी डब्यात चपाती कशी ठेवायची हे व्हिडिओत सविस्तरपणे सांगितले आहे. चपाती लाटण्याचा कोणता प्रकार तुम्हाला जास्त आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. चपाती बनवण्यासाठी आपण तीन कप गव्हाचे पीठ चाळून घेतले आहे. गहू दळून आणलेल्या पिठाची चपाती मऊसूत होते. पीठ बारीक दळून आणावे, त्यामुळे चपाती मऊ होते. आता एका खोलगट भांड्यात पीठ, विकतचे पीठ म्हणजेच कंपनीच्या पिठाची चपाती कडक होण्याची शक्यता असते. पिठात चवीनुसार मीठ. घडीची पोळी करताना पिठात तेल मिक्स करण्याची आवश्यकता नाही. पीठ घेताना तुम्हाला किती चपात्या करायच्या त्याचा अंदाज येण्यासाठी पीठ एखाद्या कपाने, वाटीने किंवा ग्लासाने मोजून घ्यावे आणि दररोज त्याच कपाने किंवा भांड्याने पीठ घ्यावे. त्यामुळे चपात्या कमी किंवा जास्त होणार नाही. तीन कप पिठासाठी दीड कप पाणी घेतले आहे. थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवूया, त्यामुळे ते पातळ होणार नाही. तुमचे गव्हाचे पीठ कसे आहे त्यानुसार पाणी थोडे कमी किंवा थोडे जास्त लागू शकते. घट्ट पीठ भिजवले तर पोळी नरम होत नाही. पसरट व खोलगट भांड्याने पीठ मळणे सोपे जाते, त्यामुळे अशा भांड्यातच पीठ मळावे. चपाती बनवण्यासाठी लोकवन, शरबती किंवा सिहोर गहू ह्यांचे पीठ वापरावे. वरील गव्हाचे पीठ नसेल तर तुमच्याकडे जे पीठ असेल त्याची चपाती ह्या पद्धतीने बनवा. तुमची ही चपाती खूप छान होईल. हाताला लागलेले पीठ काढण्यासाठी गव्हाचे कोरडे पीठ घेतले आहे, त्यामुळे हाताचे पीठ पूर्णपणे निघून गेले व पीठ मळणे सोपे झाले. पीठ मळताना, पोळी लाटताना व भाजताना काय काळजी घ्यायची हे सविस्तरपणे सांगितले आहे. पीठ मळले आहे. हे फार घट्ट किंवा पातळ नाही. अशा पिठाची चपाती मऊसूत होते. एवढे पाणी उरले आहे. पीठ भिजवल्यावर झाकून ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. ह्यावर घट्ट झाकण ठेवून वीस मिनिटे बाजूला ठेवूया. वीस मिनिटे झाली आहेत. पीठ छान भिजले आहे. पिठाला थोडेसे तेल लावून पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊया. मला चपातीचा व्हिडिओ बनवा अशा कमेंट्स आल्या होत्या, म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
पीठ लोण्यासारखे मऊसूद झाले आहे. आता एक छोटी वाटी घेतली आहे, त्यात पीठ भरूया. वाटीमुळे सर्व चपात्या एकसारख्या होतात, लहान मोठ्या होत नाही. भांड्याला असे तेल लावले तर पीठ चिकटत नाही. हे सर्व गोळे गोल करूया. असे गोळे करून ठेवल्यामुळे पोळ्या पटपट करता येतात, वेळ कमी लागतो व गॅसची बचत होते. असे केल्यामुळे पहिली चपाती भाजेपर्यंत दुसरी चपाती लाटून होते. हे गोळे झाकून ठेवूया. ह्यातीलच पिठाचा एक गोळा घेऊया, गोल करूया. गव्हाचे कोरडे पीठ लावून लाटूया. हे पुरी एवढे लाटले की ह्यावर तेल पसरून लावूया. त्यावर थोडेसे गव्हाचे कोरडे पीठ अशा पद्धतीने फोल्ड करूया. चपातीलाच काही भागात पोळी म्हणतात. पुन्हा तेल, गव्हाचे कोरडे पीठ, पुन्हा फोल्ड करूया. अशा पद्धतीने तेल व पीठ लावल्यामुळे चपाती मऊसूत होते, छान फुगते व लेअर छान सुटतात. आता कोरडे पीठ लावून चपाती लाटूया. सर्व पिठाचे असे गोळे करून ठेवले तर तुमचा खूप वेळ वाचेल व तव्यावरची चपाती भाजण्याच्या आत पोळपाटावरची चपाती लाटून तयार होईल. लाटता लाटताच पिठाला गोल आकार येतो. चपाती हलक्या हाताने लाटली तर ती छान फुगते. प्रॅक्टिसने तुम्हालाही अशी सरसर चपाती लाटता येईल. ही एकसारखी लाटावी. तुम्ही नवीन असाल तर सुरुवातीला लहान आकारात चपात्या करा. जसजशी तुमची प्रॅक्टिस होईल तसतशा मोठ्या चपात्याही तुम्ही सहज करू शकाल. कोरडे पीठ जास्त लावले तर पोळी वातड होऊ शकते. अशा पद्धतीने चपाती गोल लाटली आहे. कडेपर्यंत एकसारखी व पातळ लाटली आहे. कडा जाड नाहीत. आता गॅसवर ठेवण्या अगोदरच तव्यावर तेल लावूया. ह्यामुळे चपाती तव्याला चिकटत नाही. तवा गरम झाला आहे. त्यावर लाटलेली चपाती. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय आहे. लो फ्लेमवर चपाती कडक होते, वातड होते. पहिली चपाती तव्याला चिकटू शकते, पण नंतरच्या चपात्या अजिबात चिकटत नाहीत, छान होतात. ज्यांची प्रॅक्टिस आहे त्यांचीही पहिली चपाती तव्याला चिकटू शकते. चपातीवर छोटे छोटे बुडबुडे आले आहेत. आता दुसऱ्या बाजूने उलटूया.
मीडियम टू हाय फ्लेमवर चपाती मऊसूत होते व भाजतेही छान. पातळ असूनही चपाती छान फुगली आहे. अशी चपाती मऊसूत राहते. ज्या ठिकाणी चपाती भाजली नाही त्या ठिकाणी उलथण्याने दाबून व हाताने फिरवून भाजूया. कडाही व्यवस्थित भाजाव्या, नाहीतर त्या कच्च्या राहतात. चपाती जास्त वेळा उलटपालट करू नये. चपातीला रंग व लेयर्स छान आले आहेत. घडीची चपाती सॉफ्ट होते व खायलाही छान लागते. चपातीला तव्यावर तेल लावण्यासाठी पसरट प्लेटमध्ये तेल घेऊन उलथण्याने चपातीवर लावावे. उलथण्यामुळे सगळीकडे तेल लावणे सोपे जाते. वरून थोडेसे तेल लावूया. तेलामुळे चपाती मऊ होते. दुसऱ्या बाजूनेही लावूया. दोन्ही बाजूंनी छान भाजली आहे. काढून घेऊया. सर्व चपात्या अशा पद्धतीनेच करून घेऊया. चपाती ठेवण्याच्या डब्यात खाली टिश्यू पेपर्स ठेवले आहेत. त्यावर भाजलेली चपाती, झाकण तिरपे ठेवूया. झाकण ठेवले नाही तर चपाती कडक होईल. सर्व चपात्या झाल्यावर झाकण पूर्णपणे बंद करूया. घडीची चपाती लाटण्याची आता दुसरी पद्धत बघूया. पिठाचा गोळा लांबट करूया. ह्याचे तीन चिकटूनच भाग करूया. हातानेच पसरूया. त्यावर तेल, गव्हाचे कोरडे पीठ एकावर एक अशा पद्धतीने ठेवूया. ही चपाती सहज गोल होते, लेयर्सही सुटतात. हाताने थोडासा गोल आकार देऊया. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही सोपी पद्धत आहे. कोरडे पीठ लावून लाटूया. पहिल्या चपातीप्रमाणेच ही चपाती लाटून घेऊया. तिसरी पद्धत, हाताला कोरडे पीठ लावून पारी करूया. आतून पारीला तेल व गव्हाचे कोरडे पीठ लावूया. छोटा पिठाचा गोळा घेऊन त्याला तेल व पीठ लावूया. हा गोळा पारीत ठेवून नेहमीप्रमाणे चपाती लाटूया.
आता घडीची चपाती लाटण्याचा चौथा प्रकार बघूया. आपण पिठाचा गोळा लाटला आहे, त्यावर तेल व पीठ लावले आहे. त्याचा एक भाग सुरीने कापूया. एकावर एक फोल्ड करूया. ह्याची अशीच त्रिकोणी चपाती लाटूया. पाचवा प्रकार, गोळा असा लांबट लाटावा, त्यावर अशा पद्धतीने मध्ये दाबावे. हे आपण चार भागात केले आहे. ह्यामुळेही लेयर्स छान येतात. हातानेच थोडेसे चपटे करूया. गव्हाचे कोरडे पीठ एकावर एक ठेवूया. गोल करून नेहमीसारखीच चपाती लाटूया. सहावा प्रकार, त्यासाठी पिठाचा गोळा अशा पद्धतीने लाटला आहे. त्यावर तेल पसरूया. गव्हाचे कोरडे पीठ दोन्ही बाजूंनी फोल्ड करूया. पुन्हा फोल्ड केलेल्या बाजूवर तेल, पीठ. आता वरची बाजू व खालची बाजू फोल्ड करूया. आता हे एकावर एक ठेवून नेहमीसारखी चपाती लाटूया. ही चपाती गोल करू नये, चौकोनीच लाटावी. शेवटी फुलका लाटूया. पिठाचा गोळा गोल करूया. कोरडे पीठ लावून फुलका लाटूया. हा सर्वात सोपा प्रकार आहे. हा फुलकाही छान फुगतो, मऊसूत राहतो. हा तव्यावरच भाजावा, गॅसवर भाजू नये. डायरेक्ट गॅसवर भाजलेले पदार्थ आरोग्यासाठी चांगले नसतात. सर्व चपात्या करून घेतल्या आहेत. ह्या पिठामध्ये आठ ते नऊ चपात्या झाल्या आहेत. आता चपाती कशी झाली ते बघूया. ह्या शिळ्या झाल्या तरीही मऊच राहतात. चपात्या पांढऱ्या शुभ्र व मऊसूत झाल्या आहेत. कमी तेल लावूनही चपाती नरम झाली आहे, छान झाली आहे. तोडतानाच कळत आहे की ही मऊ लुसलुशीत झाली आहे.
लेयर्स खूप छान सुटले आहेत. तयार आहेत मऊ लुसलुशीत चपात्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.